भैयाशेठ, काल रात्री अचानकपणे आपण स्टेटसवरती मुझे कौन रोकेगा असं एक काय आपण स्टेटस ठेवलं होतं. नेमक्या काय त्या फेसबुकच्या घडामोडीवर ठेवलं होतं की नक्की आपली भूमिका त्या बाबतीत काय होती?
फेसबुकची काही घडामोड मला माहिती नाही. सगळ्यांना आधी सर्वात प्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मी हा स्टेटस ठेवण्यामागे कारण एवढाच आहे की महायुतीमधून मला जर एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब, नंतर पक्षप्रमुख भाजपाचे बावनकुळे साहेब, सुनील तटकरे साहेब, तसंच राणे साहेब, रवी चव्हाण साहेब यांनी जे UDAY SAMANT, केसरकर, राजन तेली, शेखर निकम या सगळ्यांनी, निलेश राणे, नितेश राणे या सर्वांनी जर मला सांगितलं सांगितलं तर मला निवडणूक लढवायची इच्छा आहे, एवढ्याकरताच मी तो स्टेटस लावला.
पण त्यामागे रवींद्र चव्हाणांची उमेदवारी एका बाजूला भाजपचे कार्यकर्ते त्याला प्रोजेक्ट करताय, दुसऱ्या बाजूला आपले कार्यकर्ते आपल्यासाठी प्रयत्न करतात आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आपण असाल तरच हमखास महायुतीला यश मिळेल असे सब लोकांमध्ये चर्चा आहे आणि मतदारामध्ये जी भावना आहे त्या भावना विचारात घेऊन आपण आग्रही राहणार.
रवी चव्हाण साहेबांना मी स्वतः म्हणून सांगितलेलं होतं, तुम्ही जर खासदारकीला उभं राहिलात तर ही सीट सोपी आहे, बाकी अन्य कोणाला ही सीट सोपी नाही. हे तुम्ही खात्री रवी चव्हाण साहेबांसोबत करू शकता. रवी चव्हाण साहेब हा पहिली गोष्ट मोठ्या भावासारखा, बऱ्याचशा गोष्टी तो मी उदयच्या विचारांत, आणखी त्यांना उभं उभं राहिलं तर माझा माझा शंभर टक्के पाठिंबा आहे आणि त्यांनी उभं राहावंच अशी इच्छा आहे माझी.
तुम्ही ज्या त्यांना प्रस्ताव दिला त्यावर त्यांचा त्यांचा मनोगत तुम्ही काय
नाही नाही त्यावेळी ते म्हणाले तूच लढ, मी म्हणे माझा कल्याण डोंबिवली मतदारसंघ
म्हणजे तुम्हाला लढवायला रवी चव्हाणांचं क्लिअर आहे मार्ग, त्यांनी मार्ग मोकळा करून दिला.
शंभर शंभर मला भेटेल भेटतात त्यावेळी प्रत्येक वेळी तेच सांगतात, तू निवडणुकीची तयारी कर. थोड्याच नव्हे तर निलेश राणे असतील, मोठे राणे साहेब असतील, हे सुद्धा सांगतात, केसरकर साहेब सांगतात, तटकरे साहेबांनी बऱ्याच वेळा सांगितले, शेखर निकम सरांनी सांगितले.
रवी चव्हाणांनी जाहीर की तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा आहे, तुम्ही लढवा असं म्हटलं, म्हणजे ही जागा ही शिवसेनेलाच मिळेल त्यात आता तुम्हाला शंका नाही असं म्हणायचं आहे.
मग ते वरिष्ठांचा निर्णय, मी माझी इच्छा फक्त व्यक्त
पण रवी चव्हाणांचा आग्रह असेल तर आपण लढवणार.
शंभर टक्के.
जागा सुद्धा तयार होणार.
नाही, ते आदेश मला काहीच नाही.
पण या रत्नागिरी सिंधुदुर्गामधून जनतेचा कौल तुमच्यासाठीच आहे आणि शंभर टक्के तुम्हीच उभं राहणार अशा सोशल मीडियावर पण पोस्ट पुन्हा पुन्हा होऊ लागली. विश्वास.
इच्छुक आहे या व्यक्त केला, पण वस्तुस्थिती रवी चव्हाण सुद्धा सुद्धा पोषक आहे.
मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आपल्या उमेदवारासाठी आग्रही आहे.
राहतील अशी अपेक्षा आहे, शंभर टक्के राहतील.
ओके, पाहिजे तुम्हाला तुमच्या पुढील राजकीय कारकिर्दीला शुभेच्छा आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमधून आपण आम्हाला खासदाराची मुलाखत घेण्यात आम्हाला वेळ द्यावा ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
धन्यवाद.